हॅलो फ्रेंड्स, माझ्या Little Sky म्हणजेच छोटंसं आभाळ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी एक नवीन कथा लिहिली, ती तुम्हाला ऐकवते. कथेचं नाव आहे सुंदरता. सुंदरता हा शब्द येतो तेव्हा डोळ्यासमोर एक सुंदर चेहरा येतो एका स्त्रीचा. या शब्दाला तिनेच जिंकलंय जणू. सुंदरता जी डोळ्यांना भावते, अनामिक आणि अनपेक्षित आनंद देते, अशी सुंदरता या शब्दाला अनुरूप अशी स्त्री काही दिवसांपूर्वी शेजारी राहायला आली. ज्या घराकडे कोणी ढुंकूनही बघत नव्हतं त्या घराकडे सगळ्यांच्या नजरा रोखू लागल्या. नकळतच एक कौलारू छप्पर असलेल्या चार भिंतींना शोभा आली. घराच्या पडद्यांना एक वेगळीच गुर्मी चढली. पुरुषांच्या नजरा रोखल्या जाण्यात काय नवल, पण स्त्रियांच्याही नजरा रोखल्या गेल्या. त्यांनाही कुजबूज करायला एक विषय मिळाला. वाण्याच्या दुकानात तिची उधारी सुरू झाली, पण त्यांचा चकार शब्द निघाला नाही. एकमेकांवर जळणाऱ्या शेजाऱ्यांमध्ये अचानकच शेजार धर्म चालू झाला. चाळीचे काही सांस्कृतिक कार्यक्रमही सुरू झाले. गढूळ पाण्यात तुरटी फिरवली की त्या पाण्याचं रूपच बदलून जातं, अशी तिची अगदी सुंदरता अचानक सगळं वातावरण चांगलं करू लागली. तिच्या पैंजणाचा आवाज सगळ्या चाळीवर जणू राज्य करू लागला. एक वर्ष उलटून गेलं आणि काही महिने ती गावी जाऊन आली. यावेळी हर एक रोखलेली नजर हळूहळू कानाडोळा करू लागली. लोक तिच्याकडे बघून नाक मुरडायला लागले. मला काही त्याच्या मागचं कारण कळेना. मग एक दिवस एका तान्ह्या बाळाचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाचा कानोसा घेऊ लागले की कळलं तिच्याकडे एक तान्हं बाळ होतं. लोक चर्चा करू लागले, कुमारिका असून बाळाला जन्म दिला. तिला नावं ठेवू लागले. एक दिवस त्या बाळाला बरं वाटेना, त्यामुळे तिने मला मदतीला बोलावले आणि तेव्हा मला तिच्याशी बोलल्यावर कळालं की ते बाळ तिचं नसून मुलगी असल्याने कचऱ्याच्या ढिगात कोणीतरी त्या बाळाला सोडलं होतं. त्या बाळाला ती घरी घेऊन आलेली. एखाद्या आईसारखी त्या बाळाला ती सांभाळत होती. त्या दिवसापासून मला तिची खरी सुंदरता दिसली. जितकी ती दिसायला सुंदर होती त्याहून कितीतरी पटीने तिचं मन सुंदर होतं. मात्र लोकांच्या नजरांना ते दिसत नव्हतं एवढंच.
तुम्हाला ही माझी छोटीशी कथा कशी वाटली हे मला नक्की सांगा कमेंट करून. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. Thank you.